माझं नाव अभय आहे. मला अजूनही ते दिवस आठवत होते, जेव्हा मी आजीबरोबर तिच्या स्वर्गीय मैत्रिणीच्या घरी गेलो होतो. आजीची ती मैत्रीण शहरापासून लांब एका छोट्याशा खेडेगावात राहत होती. आई-बाबांचा अपघातात मृत्यू झाल्यानंतर आजीने मला आपल्या देखरेखीखाली ठेवलं होतं. गावच्या शेतातून एवढं काही मिळत होतं की घरामध्ये कोणत्याही गोष्टीची कमतरता जाणवत नव्हती. फक्त एक गोष्ट होती जी आजीच्या तोंडी नेहमी असायची, घरात सुनेची कमतरता आहे. मी हसून तिच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. खरं तर मला अजूनही माझ्या स्वप्नातली मुलगी भेटली नव्हती. पण जेव्हा मी आजीबरोबर गावी आलो, तेव्हा आयुष्याने एक वेगळंच वळण घेतलं. आजीच्या मैत्रिणीची नात तिला खूप आवडली आणि मग मला जबरदस्तीने बळीचा बकरा बनवलं गेलं. गावाहून परत येताना तीही माझ्यासोबत आली. मी माझ्या बायकोसाठी ज्या कल्पना मनात रंगवल्या होत्या, त्या एका क्षणात चुरडून निघाल्या. मी गावीच ठरवलं होतं, मी कधीच तिला बायकोचा दर्जा देणार नाही. आज सुट्टीचा दिवस होता, त्यामुळे सकाळी लवकर उठायची घाई नव्हती. 10 वाजता जाग आली. फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेलो. बाहेर आलो तर माझा पांढऱ्या रंगाचा शर्ट बेडवर नीट ठेवलेला होता. म्हणजे आज मला तोच शर्ट घालायचा असा इशारा मिळत होता. माझ्या मनात विचार आला, जर तिच्या हातचा बनलेला चहा मी पिऊ शकतो, तिच्या हातचं जेवण मी खाऊ शकतो, तर मग तिच्या पसंतीचा शर्ट घालण्यात काय हरकत आहे? पण एक गोष्ट मला अजूनही कळत नव्हती. तिला कसं समजत होतं की मी कोणत्या वेळी उठलोय? अगदी त्या क्षणीच ती शर्ट आणून ठेवत होती. किंवा जेव्हा माझं डोकं दुखत असे, माझा चहा पिण्याचा मूड असे, तेव्हा न सांगता ती माझ्यासाठी चहा घेऊन येत होती. आणि तसं पाहिलं तर मी कधीच तिला नवऱ्यासारखा हुकूम देत नव्हतो, ना गुलामासारखं वागवत होतो. पण ती स्वतःहून माझं सगळं काम करत होती. एक चांगल्या पत्नीचं प्रत्येक कर्तव्य न बोलता पार पाडत होती. पण तरीही मी तिचा स्वीकार करू शकलो नाही, कारण ती गावातली होती आणि मी शहरात वाढलेला. तिच्यामध्ये तो आत्मविश्वास नव्हता, ती योग्यता नव्हती, जी मी माझ्या पत्नीमध्ये शोधत होतो. ती दिसायला खूप सुंदर होती, पण सौंदर्य सगळं नसतं. आणि फक्त सौंदर्यावर भाळून संपूर्ण आयुष्य घालवता येत नाही. मला देखील इतर माणसांसारखं सौंदर्य आकर्षित करायचं, पण नुसतेच नाक-डोळे सुंदर असून उपयोग नाही. माणसाला खरंच सुंदर बनवणाऱ्या अनेक गोष्टी असतात. जाणीव, आत्मविश्वास, व्यक्तिमत्व. मी टेबलावर कंगवा ठेवून खाली गेलो, तोपर्यंत तिने नाश्ता तयार केला होता. नाश्ता करून मी सहज बागेत जाऊन पेपर उघडला. सुट्टीचा दिवस असल्यामुळे मनही एकदम हलकं होतं. मला न्यूजपेपर वाचायची तितकीशी सवय नव्हती, आवडही नव्हती. पण वेळ घालवण्यासाठी हेडलाईन्सकडे नजर टाकत होतो.
मी नेहमी सुट्टीचा दिवस घरीच घालवत होतो. आजी येण्यास अजून आठवडा बाकी होता. मी पेपर वाचत होतो, तेव्हाच अचानक मला जाणवलं, कोणीतरी मला न्याहाळत आहे. मी नजर वर करून आजूबाजूला पाहिलं, पण कोणीच दिसलं नाही. मी पुन्हा पेपरमध्ये डोकं खुपसून बसलो. काही क्षण उलटले असतील आणि पुन्हा तोच अनुभव. कोणीतरी मला एकटक पाहत होतं. यावेळी मात्र मी अधिक सतर्क झालो. डावीकडे उजवीकडे पाहिलं आणि समोर पाहताच लक्षात आलं, ती मुलगी स्वयंपाकघराच्या खिडकीतून, जी बाहेरच्या बाजूला उघडत होती, लपून छपून मला बघत होती. चोरी पकडली गेल्याचा धसका बसला असावा, कारण क्षणात ती खिडकीतून गायब झाली. मला थोडं विचित्र वाटलं. 2 दिवसांपूर्वीचीच गोष्ट. सकाळी मी गाढ झोपेत होतो आणि अचानक एका हलक्याशा आवाजाने झोप मोडली. डोक्यावरचं ब्लँकेट हलकंसं सरकावलं आणि पाहिलं, तीच मुलगी मला एकटक लावून न्याहाळत होती. माझ्या मनात विचारांचं काहूर उठलं. ही मुलगी कायमच मला अशा प्रकारे बघत असते का? पण का? या प्रश्नाचं उत्तर मिळायच्या आधीच ती माझ्या दिशेने आली. तिच्या कपड्यातून दरवळणारा सुगंध जाणवला. इतका गोडसर, जणू अंघोळ केल्यावर अंगभर परफ्यूम मारला असावा. कपडेही चकचकीत आणि नीटनेटके. हातात चहाचा कप. ती थोडा वेळ काहीच न बोलता माझ्याकडे एकटक पाहत राहिली. मला वाटलं तिला काहीतरी सांगायचं आहे. मी विचारलं, काय हवंय का? ती काहीतरी बोलायला लागली, पण मध्येच गप्प झाली. मी चहाचा कप हातात घेतला. तोच ती म्हणाली, आपण बाहेर कुठेतरी फिरायला जाऊया. मी चमकलो. चहा टेबलावर ठेवत तिच्याकडे रोखून पाहिलं. कुठे? ती मुश्किल हसली. केसांच्या लडीशी खेळत म्हणाली, आज वातावरण किती छान आहे, म्हणून म्हटलं आपण बाहेर जाऊया. अगदी पिक्चरमधल्या नायक नायिकेसारखं. मी मनात हसत म्हणालो, वाह, मॅडमला काय गैरसमज आहेत. मला तर त्यांनी हिरोच ठरवलं. पण स्वतःला कुठल्या सिनेमाची हिरॉईन समजते काय माहीत. नाही, मी जरा बिझी आहे. मी कोरड्या आवाजात उत्तर दिलं. क्षणभर तिने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. तिच्या चेहऱ्यावरचा उत्साह मावळला होता. ती काहीशा निराश नजरेने माझ्याकडे पाहत होती. पण मुद्दाम माझी नजर टाळत अचानक आत निघून गेली. मला ठाऊक होतं, आता मॅडम स्वयंपाकघरात जाऊन कोपऱ्यात बसून हमसून रडतील. मी बराच वेळ तिथंच गॅलरीत एकटाच बसून राहिलो. नंतर हळूहळू आत आलो. टीव्ही सुरू केला. नजर नकळत घरभर फिरली. ती कुठे दिसत नव्हती. शेवटी पाणी प्यायचं निमित्त करत मी स्वयंपाकघर गाठलं. तिथंही ती नव्हती. खोलीत पाहिलं, तरी नाही. अचानक एका बंद दाराजवळून जाताना मला आतून रडण्याचा आवाज ऐकू आला. माझे पाय तिथेच थबकले.
मी दरवाजाला कान लावून ऐकू लागलो. ती स्वतःशीच बोलत होती. देवा, नेहमी माझ्याबरोबरच असं का होतं? तू एवढ्या मोठ्या जगाचा मालक आहेस, पण मला एक छोटासा आनंदही मिळू शकत नाही? तू तर सर्वसामर्थ्यवान आहेस. तुला हवं ते करता येतं. सगळं तुझ्याच हातात आहे. मग माझ्यासोबतच असा अन्याय का? मी दरवाजाजवळून सावकाश सोफ्यावर येऊन बसलो. का माहीत नाही, पण त्या मुलीला रडताना पाहून मन अस्वस्थ झालं. माझ्याच वागण्याचा आता पश्चात्ताप होत होता. का मी तिचं बोलणं ऐकलं नाही? काय मोठं बिघडलं असतं जर मी तिच्यासोबत बाहेर फिरायला गेलो असतो? तशीही ती काही आयुष्यभराची जोडीदार नाही. काही दिवसांसाठीच ती या घरात आहे. एक गोष्ट मी सुरुवातीपासूनच मनाशी ठरवली होती. आजी आली की तिने दिलेली ही भेट मी तिला परत करीन. त्यामुळे मी नेहमीच तिच्याकडे पाहून स्वतःला बजावत होतो, ही माझ्या घरात कायम राहणार नाही. तिच्यासाठी मनात कोणतीच भावना नव्हती. उलट तिचा चेहरा पाहून मन अस्वस्थ होत असे. थोड्या वेळानं ती मुलगी पायऱ्या उतरून खाली येत होती. अरे हो, मी तिचं नाव सांगितलंच नाही. तिचं नाव अंजली आहे. मी तिच्या चेहऱ्याकडे बारकाईनं पाहिलं. ना अश्रू होते ना चिंता. म्हणजेच अंजली तिची कमजोरी माझ्यासमोर दाखवू इच्छित नव्हती. ऐक ना, ती स्वयंपाकघरात जात असताना मी तिला आवाज दिला. आज जेवण बनवू नकोस, आपण बाहेर जाऊन जेवू. खरंच आपण? तिनं आश्चर्यानं विचारलं. हो, आपण दोघं. ओके? ती हलकंसं हसली. आणि हो, छान कपडे घाल. असं काहीही घालून बाहेर गेलीस तर सगळे हसतील. बरं. ती हसतच आपल्या खोलीत निघून गेली. पण का कुणास ठाऊक, यावेळी मनात एक वेगळाच सुकून जाणवत होता. आयुष्यात मला हेच हवं होतं, पण अशा प्रकारे नव्हे. मला माझ्या बायकोचा हात पकडून रस्त्यावर चालायचं होतं. हॉटेलमध्ये तिच्यासोबत गप्पा मारत जेवायचं होतं. संध्याकाळी 5 वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो आणि जवळपास 3 तासांनंतर परत आलो. मी खूप दमलो होतो, म्हणून थोडा आराम करण्यासाठी खोलीत निघून गेलो. सगळं काही अगदी नेहमीसारखं होतं. पण एक दिवस मात्र तिनं माझा आवडता काळा शर्ट जाळला. बहुतेक इस्त्री करताना घडलेली चूक असावी. ती सहज लपवू शकली असती. पण उलट मोठ्याने रडू लागली. माफ करा, मी तुमचा आवडता काळा शर्ट जाळला आहे. मी थोडा गोंधळलो, पण म्हणालो, यासाठी एवढं रडायची काय गरज आहे आणि तेही खोटं? ती लगेच म्हणाली, नाही, मला खूप लाज वाटते. मी पुन्हा म्हणालो, अगं, ही काही मोठी गोष्ट नाही. तू सहज लपवू शकली असतीस. काळ्या रंगाचे अजूनही बरेच शर्ट माझ्याजवळ आहेत. आणि मी काही प्रत्येक शर्टचा हिशोब ठेवत नाही. तेव्हा ती थोडं शांत झाली आणि मंद स्वरात म्हणाली, मी तुमच्याशी खोटं बोलू शकले असते, पण देवाशी नाही. त्याला सगळं माहीत आहे ना? क्षणभर मी सुन्न झालो. आश्चर्याने तिच्याकडे पाहिलं. काय वेडी मुलगी आहे ही! असा प्रामाणिकपणा अजूनही या जगात आहे. त्या क्षणी तिच्याबद्दल मनात पहिल्यांदाच काहीतरी वेगळं वाटलं.
मी कामावर जाताना सतत तिच्याच विचारात होतो. मित्रांकडून त्यांच्या बायकांबद्दल तक्रारी ऐकताना एक गोष्ट नेहमी लक्षात यायची. शहरातल्या शिकलेल्या बायका नवऱ्यांवर हुकूम गाजवतात. ना स्वयंपाकात रस, ना मुलांची जबाबदारी. चेहऱ्यावर नेहमी मेकअपचा थर आणि कोणत्याही पुरुषाशी खळखळून बोलायची त्यांची सवय. पण माझ्या आयुष्यात मात्र एक वेगळीच मुलगी आली होती. अगदी विरुद्ध स्वभावाची. अशी की तिच्यासारखी मी आजवर कधीच पाहिली नव्हती. एकीकडे नवऱ्याच्या प्रत्येक गोष्टीवर आक्षेप घेणाऱ्या, स्वाभिमानाचा डंका वाजवणाऱ्या स्त्रिया, तर दुसरीकडे ही. तिचा नवरा म्हणेल तसं. अगदी रात्रीला सकाळ म्हटलं तरीही हो म्हणणारी. तिच्यासाठी नवरा म्हणजे परमेश्वर. तिच्यासोबत तब्बल 40 दिवस झाले होते, पण तिने कधीही हक्क गाजवला नाही. कधीही हट्ट केला नाही. माझ्या अधिकारांसाठी लढेन असं तोंडातून एकदाही काढलं नाही. रात्री झोपण्यापूर्वी मात्र ती नेहमी एखादा वेगळाच विषय उकरून काढायची आणि त्या विषयावर प्रश्न विचारत बसायची. मी फक्त हो किंवा नाही असं तुटक उत्तर द्यायचो. नाहीतर कधीमधी रागाने तिला झिडकारायचो. पण तिने कधीही माझ्या रागाला रागाने उत्तर दिलं नाही. पण आज ती शांत होती. पहिल्यांदाच. रात्री तिचं बोलणं ऐकून मला नेहमीच त्रास व्हायचा, पण आज ती काहीच बोलली नाही आणि ते मला आणखीनच अस्वस्थ करून गेलं. आज माझ्या घड्याळाचा गजर वाजलाच नाही, कारण तो लावायला मी विसरलो होतो. उशीर होत असल्याचं लक्षात येताच ती मला उठवू लागली. तिचा हात माझ्या अंगाला लागला आणि मला काहीतरी वेगळंच जाणवलं. अचानक माझ्या रागाचा स्फोट झाला. तुझं धाडस तरी कसं झालं मला हात लावण्याचं? स्वतःला काय समजतेस? काय विचार करून मला हात लावलास? हे चांगल्या बायकोचं नाटक बंद कर. तू कधीही चांगली बायको बनू शकत नाहीस. मी अक्षरशः ओरडत होतो. आत दडपून ठेवलेला ज्वालामुखी बाहेर फुटला होता. तिच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. Get out. मी पुन्हा ओरडलो. आणि मग लक्षात आलं, ती गावाकडची साधी सरळ मुलगी आहे. तिला इंग्रजी कुठे समजणार? मी तिचा हात धरला आणि जबरदस्तीने तिला खोलीच्या बाहेर ढकललं. दार लावलं आणि थेट बेडवर जाऊन बसलो. खूप वेळ गेला. मग कुठे मी शांत झालो. पुन्हा झोपलोही. दुपारी 12 वाजता जाग आली. डोकं जड झाल्यासारखं वाटत होतं. सकाळी 7 वाजताची घटना अजून मनात घोळत होती. आज पहिल्यांदाच तिच्या नेहमीच्या सवयींमध्ये फरक पडला होता. बेडवर माझा शर्ट नव्हता. डायनिंग टेबलवर नाश्ता नव्हता. ती माझ्यावर नाराज होती. हो, मीच चूक केली होती. खूप वाईट वागलो होतो तिच्याशी. स्वयंपाकघरात जाऊन स्वतःसाठी नाश्ता बनवायचा प्रयत्न केला, पण गेल्या काही दिवसांत तिच्या हातचा नाश्ता खायची इतकी सवय लागली होती की स्वतः करावंसं वाटेनाच. शेवटी तो विचार सोडून दिला आणि सोफ्यावर येऊन पडलो. तेवढ्यात अचानक माझ्या मनात विचार आला, ती कुठे गेली? मी घरभर शोधू लागलो. प्रत्येक खोलीत पाहिलं, पण ती कुठेच नव्हती. ती निघून गेली होती.
टेन्शनमुळे मी अस्वस्थ झालो होतो. मी इतका तडफडत होतो, जसं पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर तडफडतो. पायऱ्या उतरून कुठे गेली असेल हाच विचार करत होतो. कुठे गेली असेल? मला काय करायचंय? ती कुठेही जाईल, ते माझ्यासाठी चांगलंच आहे. ती या घरातून निघून गेली, हेच तर मला हवं होतं. मी नेहमीच हेच इच्छित होतो की ती दूर जावी. पण आज ती खरंच निघून गेली आणि मला का असं विचित्र वाटतंय? का मी आनंदी नाही, उलट काळजीने घेरलेलं वाटतंय? खरं तर मला खुश व्हायला हवं होतं. मी टेन्शनमध्ये होतो, कारण जेव्हा आजी परत येईल तेव्हा तिला काय उत्तर देईन? नाही, नाही, मनातून अचानक आवाज आला. मी आजीसाठी टेन्शनमध्ये नाही, मी स्वतःसाठी टेन्शनमध्ये आहे. पण का? मनाने विचारलं. कारण तू तिच्यावर प्रेम करू लागला आहेस. मनाच्या या कुजबुजीनं मी सुन्न झालो. हे काय बोलतंय मन? मी तिच्यावर प्रेम कसं करू शकतो? मी तर तिचा तिरस्कार करतो. नाही, मन खोटं बोलतंय. मी स्वतःला समजावायचा प्रयत्न केला, पण मी स्वतःलाच फसवत होतो. आज पहिल्यांदाच मला या घरात एकटेपणाची जाणीव झाली. ती एवढी मासूम, एवढी खरी. जीवनसाथी म्हणून तिच्यासारखी दुसरी कुणी असू शकत नाही. तीच माझ्यासाठी योग्य होती. आजी अंजलीवर विश्वास ठेवत होती आणि आजी पूर्णपणे बरोबर होती. खरंच, तिनं आपल्या नातवासाठी सर्वात सुंदर पत्नी शोधून आणली होती. जर मी माझ्या आजीच्या इच्छेविरुद्ध एखाद्या मॉडर्न मुलीशी लग्न केलं असतं तर काय झालं असतं? ती मुलगी या घरातलं काम करू शकली असती का? तिच्यात एवढी सहनशक्ती असती का? ती माझ्या रागाला, माझ्या तिरस्काराला सहन करू शकली असती का? मी तिला कधीही आदर दिला नाही, उलट नेहमीच अपमानित केलं. पण ती मात्र शांत होती, सहनशील होती. आज तिच्या बोलण्याचे शब्द माझ्या कानात घुमू लागले. हे ब्युटी पार्लर काय असतं? टीव्हीला करंट तर लागत नाही ना? आमच्या गावी पहिल्यांदा पुरुष जेवायला बसतात आणि मग बायका त्यांच्या उष्ट्या ताटात जेवतात. तुमचा तो काळा शर्ट माझ्याकडून जळाला. मी तुमच्याशी खोटं बोलू शकते, पण देवाशी नाही. देवाला तर सगळं माहीत असतं. तुमच्याशी खोटं बोलून मी वाचू शकते, पण देवाशी नाही. ती इतकी चांगली होती की तिनं कधीही कोणतीही तक्रार केली नाही, कोणतंही दुःख व्यक्त केलं नाही. पण ती कुठे निघून गेली? प्लीज परत ये. मी तुला कधीच काही बोलणार नाही. आपण दोघं प्रेमाने नवरा-बायको म्हणून एकत्र राहूया. माझ्या गालावर थंडगार वाऱ्याची झुळूक जाणवली. मी घाईघाईने घराबाहेर पडलो आणि गाडीत बसून थेट रेल्वे स्टेशनच्या दिशेने निघालो. वेगात पोहोचायचं होतं. माझी चिंता नव्हती, चिंता होती फक्त तिची. ती निघून गेली तर?
मी स्टेशनवर धावत पोहोचलो. एका बाकड्यावर एक गृहस्थ बसले होते. मी घाईघाईने विचारलं, "एक्सक्यूज मी दादा, या रेल्वेची वेळ काय आहे?" तेव्हा ते शांतपणे म्हणाले, "ही रेल्वे तर निघून गेली." क्षणभर वाटलं माझा श्वासच थांबला. शरीरातलं रक्त गोठल्यासारखं झालं. मी थकून बाकड्यावर बसलो. ती मला सोडून कशी जाऊ शकते? एवढ्या छोट्या चुकीची एवढी मोठी शिक्षा? मी तिथेच बराच वेळ बसून राहिलो. मग जड पावलांनी घरी परतलो. घरात येताच सोफ्यावर बसलो आणि दोन्ही हातांनी डोकं धरून बसून राहिलो. मी कसा जगू तिच्याशिवाय? तिची सवय झालीये मला. तेव्हाच कुणाच्यातरी पायांच्या आवाजाने माझं लक्ष वेधलं. मी मान वर केली आणि माझा श्वासच अडकला. समोर ती उभी होती. मी तडक उठलो. "तू कुठे गेली होतीस? मला न सांगता कुठे गेली होतीस सांग?" मी तिच्या दोन्ही खांद्यांना धरून विचारलं. ती हळूच हसली आणि शांत स्वरात म्हणाली, "मी कुठे जाणार? मी तर इथेच होते." त्या क्षणी आनंदाच्या भरात मी तिला घट्ट पकडलं आणि ठाम स्वरात म्हणालो. आता इथून पुढे मला कधीही सोडून जाऊ नकोस. मी तुला कितीही ओरडलो, रागवलो तरीसुद्धा आता तुला माझी नववधू बनवणार आहे आणि मनापासून माझी बायको म्हणून स्वीकारतो. ती माझ्याकडे अवाक होऊन पाहत राहिली. मग हळूच म्हणाली, सकाळपासून तुमच्या तोंडून निघणारे कडवट शब्द ऐकून मी तुटून गेले होते. वाटलं आता माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. मी खोलीतून बाहेर आले. बाजूच्या खोलीत जाऊन रडत राहिले आणि रडता रडता कधी झोप लागली हे मलाही कळलं नाही. म्हणूनच जेव्हा तुम्ही आवाज देत होता तेव्हा तुमचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचलाच नाही. मग ती शांतपणे पुढे म्हणाली, मला माहीत आहे तुम्हीही माझ्यावर प्रेम करायला लागला आहात. फक्त बोलून दाखवलं नाहीत. मग मी तुम्हाला सोडून कशी जाऊ शकते? तुमचा राग चालेल, पण रागाच्या भरात मला माझ्याच नजरेत खाली उतरवू नका. जोड्या स्वर्गातच बनतात. देव कधीच कोणताही भेदभाव करत नाही, ना गरीब श्रीमंतात, ना शहरी ग्रामीण लोकात. त्या दिवशी माझी आजीही घरी आली होती. मी आणि अंजलीने एकत्र तिच्या पाया पडून आशीर्वाद घेतला. आम्हा दोघांना एकत्र पाहून आजीच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.